Nagpur ही केवळ महाराष्ट्राची उपराजधानी आणि विदर्भाची राजधानीच नाही, तर हे शहर आता एका नव्या ओळखीच्या दिशेने वाटचाल करीत आहे. ओळख आहे इंटरनॅशनल सिटी या स्वप्नपूर्तीची. ही वाटचाल एक दोन दिवसांची नाही, ही वर्षानुवर्षांच्या नियोजनाची, दूरदृष्टीची आणि सतत चाललेल्या विकासाचं प्रतीक आहे. आज Nagpurच्या नावाला केवळ देशात नाही तर आंतरराष्ट्रीय स्तरावरही महत्त्व दिलं जात आहे. हे शक्य झालंय Nagpurच्या विजनरी नेतृत्वांमुळे. गेल्या काही वर्षात Nagpurचं स्वरूपच बदललंय. शहराच्या प्रत्येक कोपऱ्यात डेव्हलपमेंट या शब्दाचा खरा अर्थ दिसून येतोय. कधी संथ गतीनं चाललेलं हे शहर आता स्मार्ट सिटीच्या संकल्पनेतून यंत्रणांसह धावू लागलं आहे. Smart city, metro, intermodal transport, ring roads, flyovers, अत्याधुनिक ग्रीन बस डेपो, सुंदर उद्याने आणि Clean Nagpur, आजूबाजूच्या ग्रामीण भागांचंही वेगाने शहरीकरण होणं, हे सगळं एका मोठ्या बदलाचं चित्र नक्कीच आहे. Nagpur हे भारतातील दुसऱ्या क्रमांकाचे हरित शहर आहे. शहरातील हवामान, स्वच्छता आणि हरित क्षेत्रामुळे Nagpurचे जीवनमान उंचावले आहे. तसेच Nagpur हे भारतातील सहा शहरांपैकी एक आहे ज्यांनी zero carbon building action plan स्वीकारलाय. या उपक्रमांतर्गत दोन हजार पन्नास पर्यंत शहरातील सर्व इमारती नेट झिरो बनवण्याचा उद्देश आहे. आता जरा Nagpurात शहरी विकास नेमका कसा झालाय, कितपत आलेला आहे तेही बघूया. Nagpur महानगरपालिकेने दोन हजार पंचवीस पर्यंत पाचशे पंच्याण्णव हाय राईज इमारतींच्या प्रस्तावांना मंजुरी दिली आहे. यामुळे शहराचा आकाश रेषा बदलत आहे आणि Nagpurचे रूपांतर एका आधुनिक महानगरात नक्कीच होत आहे. तसेच शहरात शैक्षणिक आणि आरोग्य सुविधा सुद्धा अतिशय उत्तम आहे. Nagpurमध्ये I I M, V N I T, AIIMS आणि नॅशनल कॅन्सर इन्स्टिट्यूट सारख्या प्रतिष्ठित संस्था आहेत. या संस्थांमुळे Nagpur शैक्षणिक आणि आरोग्य क्षेत्रात एक महत्वाचे केंद्र बनले आहे. एकेकाळी Nagpurची ओळख कुठे तर क्राईम कॅपिटल होती, मात्र सध्या Nagpurात क्राईम, पर्यटन आणि सांस्कृतिक वारसा या उपराजधानीला नक्कीच लाभला आहे. Nagpur हे टायगर कॅपिटल ऑफ इंडिया म्हणून ओळखले जाते. पेंच, ताडोबा आणि इतर व्याघ्र प्रकल्पांच्या जवळ असल्यामुळे येथे वन्यजीव पर्यटनाला सुद्धा चालना मिळाली आहे. तसेच दीक्षाभूमी, सेमिनरी हिल्स आणि इतर सांस्कृतिक स्थळांमुळे Nagpurचे सांस्कृतिक महत्व सुद्धा वाढले आहे. तुम्ही मिहान प्रकल्पाबद्दल नक्कीच ऐकलं असणार. भारतातील सर्वात मोठा मल्टी मॉडेल प्रकल्प. यात सध्या चौपन्न हजारहून अधिक रोजगार उपलब्ध आहे. त्याच प्रकारे Nagpur Metro सुद्धा, Nagpur मेट्रोमध्ये पहिल्या टप्प्यानंतर आता दुसरा टप्पा सुरू होणार आहे. हिंगणा, कापसी, कामठी परिसरात आता विस्तार होतोय.
नागनदी पुनरुज्जीवन योजना सुद्धा वेगात आहे. जे I C A कडून निधी मागविण्यात आलेली आहे. ड्रेनेज सिस्टम आणि सांडपाणी व्यवस्थापनासाठी सुद्धा हा मोठा प्रकल्प नागपुरात सध्या आणण्यात आलेला आहे. समृद्धी महामार्ग, देशात प्रसिद्ध असलेला हा महामार्ग, Nagpur मुंबई सातशे एक किलोमीटरचा थेट एक्सप्रेसवे, व्यापारी आणि औद्योगिक विकासाला सुद्धा या समृद्धी महामार्गामुळे नक्कीच चालना मिळाली आहे. बाह्य रिंग रोड, वाहतूक भार कमी करणारा एकशे एकोणवीस किलोमीटरचा रिंग रोड नागपुरातच बनवण्यात आलेला आहे. त्याच पद्धतीनं शैक्षणिक हब जर का बोलायला गेलं तर I I T, AIIMS, I I M, N L U, agri आणि फार्मा युनिव्हर्सिटीज, अभ्यास आणि संशोधनाचा केंद्रबिंदू. यामुळे केवळ विद्यार्थ्यांनाच नाही तर शिक्षण संस्था, संशोधन संस्था आणि ग्लोबल कंपन्यांनाही नागपूरकडे आकर्षित केलं आहे. तर याच पार्श्वभूमीवर महाराष्ट्र दिनाच्या कार्यक्रमात पालकमंत्री Chandrashekhar Bawankule यांनी नागपूरच्या भावी प्रवासाचा आराखडा मांडला. त्यांनी स्पष्टपणे म्हटलं की येत्या पाच वर्षात नागपूरला इंटरनॅशनल मेट्रो सिटीचा दर्जा मिळवून देण्यात येईल. ही फक्त एक घोषणाच नाही तर त्यामागे ठोस नियोजन, योजनांचा आराखडा आणि राज्यस्तरावरून दिल्या जाणाऱ्या आर्थिक आणि प्रशासकीय मंजुरी आहेत. त्यामुळे संपूर्ण देशाचं लक्ष सध्या नागपुरात लागलं आहे. शहरातील अकरा महत्वाच्या विभागांमध्ये वेगानं बदल घडवून आणला जाणार आहे. पायाभूत सुविधा, स्वच्छता, smart infrastructure, logistic hubs, startup culture, innovation city, education hub आणि मेडिकल टुरिझम यासारख्या अनेक अंगांनी नागपूरला आंतरराष्ट्रीय स्वरूप मिळणार आहे. शहरातच नव्हे तर शहराच्या आजूबाजूच्याही शंभर किलोमीटरच्या परिसरात industrial corridors, smart industrial towns आणि I T parks तयार होत आहेत. मेट्रोच्या दुसऱ्या टप्प्याचा वेग वाढला आहे. इंटरनॅशनल एअरपोर्ट्सचं अपग्रेडेशन अंतिम टप्प्यात आहे आणि इंटरनॅशनल फ्लाईट्सची संख्या देखील लवकरच वाढवली जाणार आहे. मेडिकल हब म्हणून एम्स आणि सुपर स्पेशालिटी हॉस्पिटलची नागपूरचं हॉस्पिटल्सनी नागपूरचं नाव देशभरात प्रसिद्ध आहे. केंद्रीय मंत्री Nitin Gadkari आणि मुख्यमंत्री Devendra Fadnavis हे दोघेही नागपूरचेच आहेत. त्यांचा दृढ विकास दृष्टिकोन, गतीने काम करणारी यंत्रणा आणि पायाभूत सुविधांवरील भर यामुळे Nagpur आज देशाच्या मध्यवर्ती ठिकाणी एक मॉडेल सिटी म्हणून नावारूपाला येत आहे. महाराष्ट्र शासनाच्या नजरेतून हे शहर आता स्टेट ब्रँड बनवायचं आहे. म्हणजेच Nagpur केवळ नागपूरकरांचं राहणार नाही तर महाराष्ट्राची शान नक्कीच ठरणार. या शहरात गुंतवणुकीला अनुकूल वातावरण, सक्षम मनुष्यबळ, उत्तम ट्रान्सपोर्ट लिंक आणि व्यवस्थित प्रशासकीय व्यवस्था आहे. त्यामुळे गेल्या काही काळात अनेक आंतरराष्ट्रीय कंपन्या, इंडस्ट्रीयल ग्रुप्स आणि व्यावसायिक संस्थांचा ओघ नागपूरकडे वाढणार हे निश्चितच. त्यामुळे नागपूरची कहाणी ही फक्त एका शहराच्या विकासाची नाही, ही कहाणी आहे जिद्दीची, दूरदृष्टीची आणि सामूहिक प्रयत्नांची. येत्या काही वर्षात Nagpur ही कशी इंटरनॅशनल सिटी होणार याची हीच खरी सुरुवात आहे.